नमस्कार, पंचनामा न्यूज साठी मी संतोषी जगदाळे आपल्या सर्वांचे स्वागत करीत आहे. आपण पाहत आहात पंचनामा न्यूज. पंचनामा जेव्हा कळेल, निकाल नव्हे न्याय मिळेल. आपण पाहूया सविस्तर बातमी. इंग्रजी भाषेतून संभाषण कौशल्य अवगत व्हायलाच हवे. गोविंद कासुर्डे. पाचगणी. इंग्रजी ही जागतिक व्यवहाराची भाषा असून आपणालाही या भाषेतून संभाषण करायला शिकले पाहिजे, तरच भविष्यातील विविध स्पर्धा परीक्षांना सामोरे जाताना कोणतीही अडचण येणार नाही, असे मत ज्ञानगंगा अकॅडमी संस्थापक अध्यक्ष गोविंद कासुर्डे यांनी बोलताना व्यक्त केले. करहर, तालुका जावळी या ठिकाणी सुरभी संगणक प्रशिक्षण केंद्र व ज्ञानगंगा अकॅडमी पाचगणी यांच्या संयुक्त विद्यमाने आर्थिक दुर्बल घटकातील वीस विद्यार्थिनींना मोफत इंग्रजी संभाषण कौशल्याचे मार्गदर्शन करताना ते बोलत होते. यावेळी करहरचे सरपंच सर्जेराव यादव, ग्रामस्थ दत्तात्रय पोपळे आदी उपस्थित होते. यावेळी प्रशिक्षणासाठी प्रथम वीस नोंदणी केलेल्या मुलींना एक महिना मोफत मार्गदर्शन होणार असल्याचे सुरभी संगणक प्रशिक्षण संस्थेच्या वतीने जाहीर करण्यात आले. कासुर्डे पुढे पुढे म्हणाले की ग्रामीण भागातील मुलांमध्ये गुणवत्ता भरलेली आहे. स्पर्धा परीक्षांच्या अनेक टप्प्यावर ते यशस्वी होत असताना देखील दिसत आहेत. इंग्रजीची असणारी अनाठायी भीती आणि संभाषणात येणाऱ्या अडचणी त्यांना यशापासून दूर नेत आहेत. मातृभाषेइतकीच ही भाषा निश्चित अवघड नाही. नियमित सरा सराव आणि सातत्यपूर्ण प्रयत्न केल्यास आपणाला इंग्रजीचे उत्तम कौशल्य प्राप्त होईल. सुरभी संगणक प्रशिक्षण केंद्राच्या वतीने आपणास उत्तम संधी मिळाली आहे, याचा आपण योग्य लाभ घ्यावा. व्यक्तिमत्व विकास व भविष्यातील करिअर संधी तसेच स्पर्धा परीक्षा या संदर्भात तज्ज्ञांचे अनमोल मार्गदर्शन होणार आहे.